आपल्या मुलांना परीक्षेत यश मिळावं, चांगलं नाव कमावं असं प्रत्येक पालकाला वाटतं. त्यासाठी काहीही करण्याची पालकांची तयारी असते. चांगले संस्कार देण्यापासून सुखसुविधा देण्यापर्यंत सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी शक्य होईल ती मदत करतात. बालपणात तुम्ही मुलांना कोणत्या वातावरणात वाढवत आहात हे फार महत्त्वाचे असते. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या लहानपणापासून मुलांना लावल्या तर मुलं मोठेपणी हुशार होऊन यश प्राप्त करतील, ते आता पाहूया. नंबर 1, वाचनाची सवय. मोबाईल जगतापासून मुलांना थोडेसे दूर ठेवून बालपणापासूनच चांगल्या गोष्टी वाचण्याची, पाहण्याची सवय असेल तर मुलं मोठेपणीही चांगल्या गोष्टीचं अनुकरण करतील. त्यांना प्रेरणादायी गोष्टी वाचण्याचे प्रोत्साहन द्या. नंबर 2, जिज्ञासा म्हणजेच ज्ञानाची इच्छा असणारा. मुलं कोणतेही प्रश्न विचारत असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. यामुळे काय होईल, त्यांच्यातील चौकस बुद्धी जागृत होऊन ते भरपूर ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतील. नंबर 3, सर्वात महत्त्वाचे, टाइम मॅनेजमेंट. लहानपणापासूनच मुलांना वेळेचा सदुपयोग कसा करायचा ते समजून सांगा. अभ्यासाची, खेळण्याची वेळ ठरवून द्या. मुलांचा जास्तीत जास्त वेळ प्रोडक्टिव्ह कसा होईल याकडे विशेष लक्ष असू द्या. नंबर 4, कला जोपासणे. कल्पनाशक्ती आणि नवीन प्रयोगांच्या विचारांमुळे मुलांना यश मिळण्यास मदत होते. सुरुवातीपासूनच त्यांना अभ्यासाव्यतिरिक्त वेगवेगळ्या गोष्टी करण्याची सवय लावा. त्यामुळे मुलांना कसलीही कमतरता भासणार नाही. नंबर 5, संवाद साधणे. बरीच मुलं हुशार, प्रतिभावान असतात, पण त्यांना व्यवस्थित बोलताच येत नाही, आपले विचार मांडता येत नाही. त्यामुळं अशी मुलं प्रश्नही विचारत नाहीत. चांगल्या संवादामुळे नातेसंबंध चांगले राहतात आणि रिलेशनशिपही चांगली राहण्यास मदत होते. नंबर 6, goal setting. मुलं जे काही ठरवतात ते त्यांना पूर्ण करायला शिकवा. कारण लहानपणापासूनच ही सवय लागली तर मोठेपणी मुलं दिलेला टास्क म्हणजे नेमलेलं काम पूर्ण करतील. नंबर 7, जीवनशैली. मुलांच्या निरोगी आरोग्यासाठी लहानपणीच त्यांना व्यायाम करण्याची, सायकल चालवण्याची आणि हेल्दी अन्नपदार्थ खाण्याची सवय लावा. कारण हेल्दी आरोग्य सर्व काही यश प्राप्त करून देते.
नंबर 8, मान सन्मान. मुलांना मोठ्यासोबतच लहानांचाही आदर करायला शिकवा. या सवयीमुळे मुलं कधीच कोणाशीही उद्धटपणे वागणार नाहीत, नेहमी नम्रतेने वागतील. नंबर 9, स्वतःची कामं स्वतः करणं. या सवयीमुळे तुमची मुलं कोणावरही अवलंबून राहणार नाही. मुलांना शिस्त लागेल आणि इतरांशीही ते आदराने वागतील. आता शेवटचं महत्त्वाचं, नंबर 10, मुलांनी भविष्यात काय करावं हे आधीच पालक ठरवतात. त्यामुळे आपली स्वप्न मुलांवर लादू नका. आईवडिलांनी आपल्या मुलांवर स्वप्नांचे ओझं टाकण्यापेक्षा त्यांच्या आवडीनिवडी समजूनच भविष्यातील निर्णय घ्यावा. आणि या सर्व गोष्टी केल्या तर तुमच्या मुलांचे भवितव्य यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हे तितकेच खरे. धन्यवाद.